गाईज, मी Rupesh Mohite, Rupesh styling YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज जवळजवळ मी एका वर्षानंतर डायरेक्टली गावी आलो आणि सो खूप बरं वाटतंय. आणि 3-4 दिवसासाठी जो की आलेलो आहे गावी. आणि जसं की हे तुम्ही गावचं वातावरण पाहू शकता आणि हे वन सेकंड माझं घर पाहू शकता, मी तुम्हाला दाखवलं आहे. सो बॅकग्राऊंडला बघू शकता, कागद वगैरे म्हणजे जो मारलेला होता तो आता म्हणजे खराब झाला आहे. आणि खूप भारी वाटते, खूप दिवसानंतर जे की मी गावी आलो, जवळजवळ एका वर्षानंतर गावी आलो. तर जसं मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो तसं मी दाखवणार आहे. हे बघा, आता जो की सूर्य आता वरती. सो गाईज, खूप भारी वाटतंय की खूप दिवसानंतर गावी आलो. आणि मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असतो की गाव तर कधी सोडावंसं वाटत नाही, पण आपण कधीतरी असं म्हणजे नोकरीसाठी किंवा आपल्या कामानिमित्त आपण जात असतो. सो खूप भारी वाटतं कधी एक. आणि मी येत राहतो गावी, पण याच वर्षी फक्त मी असं म्हणजे आलेलो नाही आहे. सो खूप भारी वाटतंय आणि गावचं वातावरण पाहू शकता कसं आहे. तर हिरवळ तर नाही आहे जास्त, कारण की मेचा महिना आहे, सो आमच्या गावामध्ये पाणी कमी असतं, सो म्हणून. आणि हे माझ्या काकांचं घर आहे, बॅकग्राऊंडला माझं घर आहे. सो हा बॅक साईड आहे पूर्ण. आणि दाखवतो अजून आजूबाजूचा परिसर तुम्हाला. आणि मी खूप वेळा तुम्हाला आजूबाजूचा परिसर मी दाखवला असेल. सो हे सुद्धा पाहू शकता, हे माझं घर आहे. सो एकदा मी बाहेरून तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो आणि दाखवतो. Look at this my home. आणि हे पाहू शकता किती भारी वाटतंय. सकाळचं वातावरण आहे, कोंबडे वगैरे ओरडतायत, तुम्ही बघून आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. आणि ही आमची जी वाडी आहे, जी गावामध्ये वाडी म्हणतात, जो गाव असतो, सो झाडं वगैरे दिसत नाहीत. जवळजवळ 20, 18, 19, 20 घरं असतील वाडीमध्ये. सो सगळे बंदच आहेत. लग्न वगैरे गावी जर असेल तर म्हणजे येतात. आणि हे माझं जे गावचं घर आहे, आज की कागद वगैरे पॅक केलेलं होतं, म्हणजे दरवेळेस आम्ही येतो तर पॅक वगैरे करून जातो, कागद वगैरे मारून जातो. ओ पाणी, हा जाऊन बघतो, आलो. हा हा. सो हां, दरवेळेस आम्ही पॅकिंग वगैरे करून जातो. तर यावेळेस खूप दिवसानंतर आलं आहे, तर हे कागद वगैरे पूर्णपणे किती खराब झाले, तर ते परत वगैरे मारावं लागणार आहे. सो हे आहे आणि हे पूर्ण पॅक वगैरे केलं होतं, की पाहू शकता जमीनच आहे. आणि हा आपला फर्स्टवाला हॉल आहे पहिला, आणि बॅग आहेत आपल्या. हा सेकंडवाला हॉल आहे.
हा इथे एक बेडरूम आहे. हा माझा बेड होता तेव्हाचा, काळोख आहे. हा सुद्धा एक बेडरूम आहे. इथे वॉशरूम आहे छोटंसं. आणि हा एक बेडरूम आहे. हा एक बेडरूम आहे. हा इथे एक बेडरूम आहे. मम्मीची साफसफाई चालू आहे. आणि हा आपला एक छोटासा किचन आहे. आणि ही गावची चूल. तर आता आपण जाऊया पाणी बघायला, म्हणजे पाणी आहे की नाही आहे गावात. सो जाऊया आपण इथून वरती जायचं आहे तर आपल्याला. सो हे बघा, हे आमचं चिक्कूचं झाड आहे, नारळीचं झाड आहे, मागे लिंबूचं झाड आहे, हे रामफळीचं झाड आहे, रामफळ उगतात. इथे पण आहे, इथे नारळ, पाणी वगैरे नाही आहे म्हणून थोडेसे सुकलेत. नारळ आहे, जामचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, हे आंब्याची वगैरे झाड आहेत. सो हा एरिया सगळा आपलाच आहे. फणसाचं झाड आहे इथे आणि मागे इथे काजूची वगैरे झाड आहेत. सो तुम्ही पाहू शकता. आणि हे हापूस आंब्याचं झाड आहे, हे माझ्या काकांचं घर आहे. सो आत्ता जाऊया आपण वरती पाणी बघायला. ओके, हे वॉशरूम आहे. जे गावामध्ये आहेत ना, गावामध्ये बघायला मोस्ट ऑफली तर वॉशरूम असतात ना, जे की बाहेरच असतात, बाथरूम वॉशरूम. ओके, सो हे बाहेरसुद्धा करून ठेवलेलं आहे एक. सो ही पाईपलाईन आहे आमची. इथून जे हे माझ्या काकांच्या घरामध्ये एक पाईप गेला आहे आणि आमचा सुद्धा एक पाईप आलेला आहे पाण्याचा. सो मे महिन्यात पाण्याची टंचाई असते, तरी पण काय नाही, आपण ॲडजस्ट करूया. आहे तसं टाकी पाणी वगैरे आहे. सो हे सगळे पाईप्स वगैरे पाहू शकता तुम्ही. जाऊया वरती. या पाण्याच्या पाईपलाईन आहेत आमच्या, म्हणजे एका ठिकाणून पाणी येतं, तिथून एकत्र करून इथे पाण्याचे पाईपलाईन्स जोडलेले आहेत. सो थोडंसं वरती मी चालत आलो आहे. सो आता आपल्या घरीसुद्धा पाणी घ्यायचं आहे. सो इथून फक्त वॉल चालू करायचं असतं. तर आपण आता इथला वॉल चालू करूया. हे सगळं नवीन कनेक्शन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे असं आहे. ओके, तर मित्रांनो, मी गावी तर आलो आहे, तर गावी पाणीच नाही आहे. आहे फक्त 15 मिनटं पाणी येतं, पण ते कमी पाणी आहे. सो आमचे एक जे काका आहेत, सो त्यांच्याकडे आमच्या घराची चावी दिली होती. सो त्यांच्याकडे आता मी पाणी घ्यायला आलो आहे, म्हणजे जो पाण्याचा हंडा वगैरे असतो तो घ्यायला आलो आहे. हे जे की बॅकग्राऊंड आहे. सो जाऊया. इथे वानर आहेत. काजू. घेतलं. आपण ह्या काजूचं झाड आहे, कोकणामध्ये काजूच असतील जास्त. हे विहार आहे, छोटंसं आहे, समोर बाजूला. आणि हे विहाराचं काय पाहू शकता, व्ह्यू खतरनाक आहे. अण्णा, अण्णा, काय बरे आहेत ना? होय, बरे आहेत. काकू बरी आहेस ना? हा, होय, बरे बरे. मम्मी, मी आणि बरे आहेत ना? हा, होय होय, बरं आहे. होय होय, बरे आहेत. बाकी अण्णा कसे आहेत? होय, पप्पा नाही आले. होय. आहे, बरी आहेस ना? काय म्हणते? मग काय? रुपा कुठं आहे? रुपा उठ.
हाय.
काय, कशी आहेस?
बरे.
मम्मी कुठं आहे?
मम्मी हाय.
काकू बरी आहेस ना?
कधी आला?
मी आता मगाशी आलो.
कधी आली?
हा, होय, बरी आहे. काय नाही, मी तोंड बिंड काय नाही धुतलंय.
झालं काय?
पाणी नाही, पाणी.
अरे हे बघ, पाणी नाही काय बघ, सगळं पाणी
हा नाही झालंय
लग्न झालं?
जेवल्यात काय?
अजून बाकी आहे. होय काय? हा, पाणी आता मी वरती बघायला गेलो तर पाणीच नाही घरात.
पाणी नाही, टेन्शन
मी मग अण्णांकडे अंडा देऊन दिलेला होता.
म्हणजे काय घेऊन जातो.
होय, नंतर ये. सो आता मी पाणी घेऊन जातोय, अंडा एक पाण्याचा.